कोल्हापुरातील हनुमान नगरमध्ये घडलेल्या एका धक्कादायक घटनेनं सध्या संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. वयाच्या सत्तरीत पोहोचलेल्या एका रिक्षा चालकाचा खून झाल्याचं प्रकरण समोर आलंय आणि धक्कादायक बाब म्हणजे ज्या व्यक्तीने हे कृत्य केलंय तो त्याचा गेल्या साठ वर्षापासूनचा जिवलग मित्र होता. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. गुरुवारी सकाळी हनुमान नगरमधील एका घरातून अचानक धुराचे लोट बाहेर पडू लागले. परिसरात राहणाऱ्या नागरिकांनी तातडीने धाव घेतली. चंद्रनील कुलकर्णी आणि सचिन हिलगे यांनी धाडसाने घरामध्ये प्रवेश केला आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. आग लहानशीच होती, पण त्या घराच्या आतलं दृश्य पाहून ते हादरले. बेडरूममध्ये रिक्षा चालक मोहन सूर्यकांत पोवार वय त्र्याहत्तर यांचा रक्ताच्या थारोळ्यामध्ये मृतदेह पडलेला होता. त्यांच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोलवर वार केलेले होते. पवार यांच्या पत्नीचे निधन झाले असून ते त्यांचा मुलगा पुष्कराजसोबत एकटेच राहत होते. पुष्कराज सकाळीच कामावर निघून गेल्याने घरामध्ये कोणीच नव्हतं. घटनेची माहिती मिळताच शहर उपाधीक्षक प्रिया पाटील, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेनं संपूर्ण शहरामध्ये मात्र भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं. पोलिसांना घरातून पळून गेलेल्या व्यक्तीने ओढलेल्या वायरमुळे शॉर्ट सर्किट होऊन आग लागल्याचं दिसून आलं. घटनेच्या तपासासाठी पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यास सुरुवात केली. तेव्हा एका फुटेजमध्ये एक वृद्ध व्यक्ती पवार यांच्या घरातून बाहेर पडताना दिसली. या व्यक्तीच्या कपड्यांवर रक्ताचे डाग हे स्पष्टपणे दिसून येत होते. पोलीस त्या दिशेने तपास करत असतानाच आणखी काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये तो वृद्ध माणूस देवकर पाननच्या दिशेने जात असताना दिसला. तांत्रिक तपास आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्या व्यक्तीचा शोध घेतला आणि अवघ्या चार तासात त्याला ताब्यात घेतलं. ही व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून मोहन पवार यांचा जिवलग मित्र चंद्रकांत केदारी शेळके वय त्र्याहत्तर हा होता. तो त्यांच्या घरी रक्ताने माखलेले कपडे धुताना पोलिसांना सापडला. सुरुवातीला त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली, पण नंतर त्याने मोहन पवार यांच्या खुनाची कबुली दिली. पोलिसांच्या चौकशीत समोर आलेली माहिती आणखीनच धक्कादायक होती. मोहन पवार आणि चंद्रकांत शेळके महाविद्यालयापासूनचे मित्र होते. त्यांची मैत्री साठ वर्षांपेक्षा जुनी होती.
गुरुवारी सकाळी चंद्रकांत शेळके मॉर्निंग वॉक करून परत येत असतानाच मोहन पवार यांच्या घरी गेले. दोघांनी एकत्र चहा घेतला आणि गप्पा मारू लागले. याच गप्पांच्या ओघात त्यांच्यात अचानक वाद झाला. हा वाद इतका विकोपाला गेला की आईवरून शिवीगाळ केल्याच्या रागातून चंद्रकांतने मोहन पवार यांच्या गळ्यावर चाकूने वार केले. पवार यांचा खून झाल्याचं कळताच सध्या अनेकांना धक्का बसलाय. रिक्षा चालक म्हणून त्यांचा चांगलाच लौकिक होता. रात्री अपरात्री गरजू लोकांना मदत करणे, लहान मुले आणि वृद्धांना आधार देणं यामुळे ते सर्वांसाठी आदराचे होते. विशेष म्हणजे घटनेच्या आदल्याच रात्री हनुमान तरुण मंडळाने त्यांचा ज्येष्ठ नागरिक म्हणून जाहीर सत्कार देखील केलेला होता.